Hi, Hello, नमस्कार, कसे आहात? मी तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते Flying with Shilpa's Family या मराठी चॅनलवरती. आज आम्ही कॅलगरीमधील हॅलोवीन डेकोरेशन आणि Trick or Treat करण्यासाठी चाललो आहोत मुलींना घेऊन. आज कॅनडामध्ये हॅलोवीन आहे. कॅनडा आणि अमेरिकेमध्ये हॅलोवीनचे खूप मोठ्या प्रमाणात सेलिब्रेशन केले जाते. एकतीस ऑक्टोबरची रात्र ही हॅलोवीनसाठी असते. या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप मज्जा पण येईल आणि त्याचबरोबर थोडी भीती पण वाटेल. चला मग तुम्ही आमच्यासोबत इथले हॅलोवीनचे डेकोरेशन बघा आणि तुम्हाला कसे वाटले ते नक्की कळवा.
हे बघा, हे झाडाला कसे अडकवलेत.
Um, You guys should ask for bonuses.
इथे असे भोपळ्याला वेगवेगळे आकार देऊन त्यामध्ये कॅन्डल ठेवून असे घराबाहेर ठेवतात. ज्या घरासमोर डेकोरेशन आणि लाईट चालू असते तिथेच मुलं Trick or Treat करण्यासाठी जातात. हे बघा, ह्या घरासमोर लाईट्स ऑफ आहे आणि त्यांनी डेकोरेशन पण नाही केले. काही घरांमध्ये डोर नॉक केल्यानंतर ते येऊन कॅन्डी देतात, तर काही घरांच्या बाहेर त्यांनी अगोदरच चॉकलेट्स कॅन्डी ठेवलेले असतात.
असे बाहेर पण ते कॅन्डी ठेवतात, आपण त्यामधून घेऊ शकतो. हे बघा डेकोरेशन.
You are beautiful. You're very welcome. Thank you. Ay, Happy Halloween. Are you trick-or-treating as well?
Halloween celebration का करतात याच्या खूप वेगवेगळ्या कल्पना आहेत. इथले लोक सांगतात, खूप वर्षापूर्वी इथले शेतकरी लोक सगळी कामे पूर्ण झाली की सेलिब्रेशन करायची. त्या दिवशी शेतकरी निसर्गाचा आणि आपल्या घरातील जुनी मंडळी आपल्या सोबत नाहीत या सगळ्यांचे आभार मानायचे. आता मात्र बदलत्या वेळेनुसार हॅलोवीन मध्ये पण बरेच बदल झाले आहेत. असे भोपळ्याचे वेगवेगळे आकार करतात. काही जण घरासमोर ठेवतात, काही जण शेतात ठेवतात. आजकाल तर लोक हॅलोवीन आपापल्या पद्धतीने साजरा करतात. या दिवशी लोक आपल्या घरासमोर अतिशय भीतीदायक असे डेकोरेशन करतात आणि वेगवेगळ्या वेशभूषा करून Trick or Treat करून हॅलोवीन साजरा करतात.
She doesn't like she doesn't like Wait, who are you? Oh, I know you guys.
You think it's just too scary? Happy Halloween!
Can I get another candy from my friend over there?
What do you want? Another one of these?
Thank you.
Yeah.
Stella! Thank you for being the only friend that cares about me.
Okay, hold on. Hold on one more.
Guys, I can go this way.
एकतीस ऑक्टोबरच्या संध्याकाळी सहा ते रात्री आठ वाजेपर्यंत मुलांना चॉकलेट्स देतात. रात्री आठ नंतर ते लोक त्यांच्या घरामध्ये पार्टी करतात. अशा भरपूर प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीने हॅलोवीन साजरा करतात. हे बघा, हे घर तर किती छान पद्धतीने डेकोरेट केले आहे. तिथल्या ओनरनी पण खूप छान प्रकारे वेशभूषा केली आहे. सगळेजण फोटो पण त्यांच्यासोबत काढत होते, आम्ही पण काढले.
Happy Halloween! Bye! Happy Halloween! Have a good night, you guys.
Yeah.
There you go.
हे बघा, या घरासमोर तर त्यांनी पूर्ण मशानभूमीचेच डेकोरेशन केले आहे. बापरे, किती भयानक आहे.
Guys, since we're here, let's just do this house.
It's fine. No, no, she already has us.
हे बघा, या घराचे तर डेकोरेशन किती स्केरी केले आहे, भयानक आहे. स्मोक पण येत आहे. इथे रडण्याचा पण आवाज येत आहे, कुत्रे भुंकण्याचा आवाज, चिरकलेला आवाज. बापरे, किती भयानक आहे. खूप भीती वाटत होती. तुम्ही पुढे बघतालच.
इथे एक असं घरच आहे आणि त्यांनी असं स्मोक वगैरे अशा पद्धतीने डेकोरेशन केलेलं आहे. हे त्यांचं बॅकयार्ड आहे. बॅकयार्ड मध्ये असा स्मोक केलाय आणि त्यांनी हे केलंय.
Good night. Hey, hey, yeah, by all means. You're welcome.
बापरे.
जवळपास आठ वाजून गेले आहेत. आम्ही घरी निघालो आहोत. घरी गेल्यानंतर भेटूया.
Calgary tower.
आमच्या सोसायटीमध्ये पण सेलिब्रेशन होते. थोड्याफार क्लिप मी इथे शेअर करत आहे.
Hi guys, happy Halloween!
Hi guys, happy Halloween.
This is all our candy from Trick or Treating. Let's dump it out.
हे बघा, मुलींना भरपूर चॉकलेट्स मिळाले आहेत. आता त्यांची मज्जाच मज्जा आहे.
This is all our candy. Delicious!
And then we also have a whole box of Pocky. Sour Patch.
We got Smarties, Dairy Milk.
We got Twizzlers.
We got some of these gummies.
We got more potato chips.
Yes.
Ishwari, your favourite candy?
We got Skittles. Mm.
Sour Patch.
Sour Patch. This one or that one?
Oh oh
Green or purple flavor? I don't know which one.
Pranjali, your favourite candy?
Starburst. I love Starburst.
Okay, good.
And my favorite chips are Doritos.
Mine are Lay's.
Doritos and Lay's.
Yeah.
बर, तुम्ही मला दोघी सांगा बरं की हॅलोवीन का साजरा करतात?
So, North Americans, South Americans, and Europeans, they believe that when it's Halloween, on October thirty-first, eight o'clock to twelve o'clock, all the people from the dead, they come to life.
hmm. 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 hmm.
They come to visit you basically.
Yeah.
So some people in Mexico, they go to the graveyard, they bring food that the dead people like, and they believe that the spirit of the dead people come to them and visit them and spend time with them.
hmm. hmm.
The heaven gives them time, one day to spend time with their beloveds. That's why. तुम्हाला हा हॅलोवीनचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा.
And please video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला भेटूया
पुढच्या व्हिडिओमध्ये.
बाय.
बाय.